Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मी सुकेशनी गावंडे, आपण पाहतात Vishwa twenty four news. Maharashtra प्रदेश युवक काँग्रेस उपाध्यक्ष माननीय शरणभैय्या पाटील यांचे विश्वासू निष्ठावंत समर्थक म्हणून परिचित असलेले माननीय संभाजीराजे पवार यांचा आज वाढदिवस असून त्यांना शाल फेटा पुष्प देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव महालिंग बाबशेट्टी, तुगाव उपसरपंच भालचंद्र लोखंडे, नाईकनगर सरपंच योगेश राठोड यांची उपस्थिती होती. काँग्रेसचे नेते संभाजीराजे पवार यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने अतिशय उत्साहाने संपन्न झाला. या वाढदिवसाला पंचायत समितीचे माजी सदस्य गिरीश बिराजदार, ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी सुनील मुळे, उपसरपंच भालचंद्र लोखंडे, ग्रामपंचायतचे माजी सरपंच तानाजी भुरे, विकास बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य संजय मुळे, अरुण पाटील, रियाज निंबाळकर, सतीश मुळे, संजय तेलीकुणे, सिद्धेश्वर शेरीकर आदी मान्यवर उपस्थित होते. हा वाढदिवस अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये संपन्न झाला. राजेंचा यथोचित सत्कार करण्यात आला. राजेंना उत्तम आरोग्य व सुखी समृद्धीचे जीवन लाभो अशा सर्वांनी शुभेच्छा दिल्या. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.